Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. माळीवाडा भोपळे गल्ली येथे घराला भीषण आग, स्थानिकांच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. अहमदनगर शहरातील माळीवाडा परिसरातील भोपळे गल्ली येथे तुषार डागवाले यांच्या राहत्या घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. सदरची घटना आज शुक्रवारी दुपारच्या सुमारास घडली. ही घटना समजताच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे समन्वयक दत्ता जाधव आणि परिसरातील स्थानिक नागरिकांनी महापालिकेच्या अग्निशमन पथकाला दूरध्वनी करून त्यांच्यासोबत बचाव कार्यात सहभागी होऊन आगीवर नियंत्रण आणण्यास मदत केली. याप्रसंगी दीपक पवार, आनंद सत्रे, शिवाजी जाधव, विशाल गांधी, आदेश जाधव, विशाल भुतारे, प्रदीप बहिरवाडे, सतीश डागवाले, नरेंद्र सत्रे, संतोष मेहत्रे, दीपक वारुळे, तुषार बाबर, पप्पू जाधव आदी परिसरातील नागरिक घटनास्थळी मदतीला धावून आलेत. तर मनपा अग्निशमन दलाचे मिसाळ यांनी आगीवर नियंत्रण आणण्यास मोठे परिश्रम घेतले. सुदैवाने कोणतीही यामध्ये जीवितहानी घडली नाही. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.